नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी कालपासून जी काही कर्तबगारी दाखवलेली आहे त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र हादरला, महाराष्ट्राचं राजकारण हादरलं. तुम्ही बघा, कुठल्याही सहनिबंधक कार्यालयात गेल्यानंतर, दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये गेल्यानंतर अगदी छोटी खरेदी असेल किंवा कुठलंही छोटं काम असेल तर कागद बघितल्याशिवाय तो जो निबंधक असतो तो कुठल्या गोष्टीवर सही करत नाहीये. पण या सगळ्या प्रकरणातली गंमत बघा की अगदी कोणताही व्यवहार असेल तर संबंधित देणारे आणि घेणारे यांच्याशी तो दुय्यम निबंधक बोलत असतो की तुम्हाला तुमचे पैसे मिळालेत का, तुम्ही स्वतःहून करताय काय, तुमच्यावर दबाव आहे का, अशा स्वरूपाची विचारणा तो सहदुय्यम निबंधक करत असतो. पण गंमत बघा की या सगळ्या प्रकरणामध्ये कुठंही 750 पानाचं खरेदी खत आहे. त्या 750 पानाच्या खरेदी खतामध्ये कुठेही चेकचा उल्लेख नाही, कुठेही चेकचा संदर्भ नाही. आणि दुय्यम निबंधकांनी अगदी डोळे झाकून असंच म्हणावं लागेल, खरं तर त्या बिचाऱ्यावरती दबाव असेल पण त्यांनी ते खरेदी खत करून दिलं. या सगळ्याची चर्चा होते न होते तोपर्यंत आज सकाळी पुन्हा दुसरा गुन्हा उघडकीस आला. त्याला आपण गुन्हा यासाठी म्हणतो की तो काल रात्री तातडीनं दाखल करण्यात आला आणि आज सकाळी त्याच्या पुन्हा बातम्या झाल्या. इकडची 40 एकर कमी होती की काय म्हणून शिवाजीनगरला वाकडेवाडीमध्ये म्हणजे जुन्या मुंबई हायवेला टेक्निकली ती बोपडी गावच्या हद्दीत येणारी साधारणपणे ॲग्रिकल्चर डेअरीची म्हणजे शासकीय दूध योजनेच्या जवळची जी जमीन आहे ती साधारण 15 एकर 35 गुंठे इतकी जमीन आहे. त्या जमिनीचा व्यवहार सुद्धा अगदी त्याच पद्धतीनं कोणीतरी मध्ये कुलमुखत्यार झालं, कोणीतरी म्हणण्यापेक्षा पुन्हा तिकड जे आहेत त्याच त्या शीतलताई आहेत, शीतल तेजवानी आहेत. बघा हे कसं आहे की हे काय अगदी सहज घडतंय अशातला भाग नाही आहे. गेली अनेक वर्षे याच्यावरती संबंधित लोक काम करत होते आणि तुम्ही बघितलं असेल की त्या याच्या प्रकरणामध्ये महारवत्नाजी कोरेगाव पार्कची जमीन आहे त्याच्यामध्ये सुद्धा 2006 साली कुलमुखत्यार घेण्यात आलेला आहे. याचा अर्थ असे जे कोणी व्यवहार करणारे लोक असतात हे वर्षानुवर्षे विशिष्ट जमिनींवरती लक्ष ठेवून तो व्यवहार आपल्याला कसा पूर्ण करता येईल अशा पद्धतीचं त्यांचं एकूण नियोजन असतं. तपशील खूप आहेत, दिवसभरात खूप गोष्टी घडलेल्या आहेत. अजित पवारांचं एकूण आपण जर बघितलं कालपासूनचं एकूण त्यांचं वक्तव्य आणि एकूण त्यांची जी काही भूमिका आहे ती या सगळ्यापासून स्वतःला दूर ठेवण्याची आहे की माझा या सगळ्या प्रकरणाशी काहीच संबंध नाही असं ते दाखवायचा प्रयत्न करतात किंवा जाहीरपणे तसं बोलतायत. पण मला असं वाटतं की एक सर्वसामान्य नागरिकाला अगदी रस्त्यावरचे जरी तुम्ही विचारलं तर अजित पवारांना न विचारता किंवा त्यांना त्या विषयाची बिलकुलच माहिती नसेल असं कुठलाही माणूस म्हणेल असं मला तरी वाटत नाहीये. इतका मोठा जर व्यवहार असेल आणि तो अजित पवारांच्या माहितीशिवाय किंवा ह्याच्यात जे काही सुरू आहे त्यातले अजित पवारांना बिलकुलच माहिती नाही असं म्हणणं, अजित पवार ते म्हणतील, पण असं आपण मानणं हे थोडंसं धाडसाचं वाटतं. कालच्या महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भानं खूप मला वाटतं कालचा व्हिडिओ पण आपण केला होता की तो 21 कोटी रुपयापुरता प्रश्न नव्हता किंवा 5.99 कोटीच्या राज्य सरकारच्या सेसचाही प्रश्न नव्हता, तर तो थेट सरकारी जमिनीवरचा दरोडा होता. दुसरा प्रकार सेम आज जी ॲग्रिकल्चर डेअरीची जमीन आहे त्या संदर्भानं तोच आहे, तो एक दुसरा दरोडा होता. मला असं वाटतं की हे दोन प्रकरणं आज जगाच्या समोर आलेली आहेत, माध्यमांच्या समोर आली आहेत, आपल्या सगळ्यांच्या समोर आली आहेत. अशी अनेक प्रकरणं कदाचित भविष्यात येऊ शकतील. आज या दोन गोष्टी आपल्याला माहिती आहेत, यांनी अजून काय काय केलेलं आहे हे कदाचित पुढच्या भविष्यकाळामध्ये आणखी पुढं येऊ शकतं. मुद्दा असा आहे, याच्यात दोन तीन मुद्द्यांवरती मला फक्त आपलं लक्ष वेधायचं आहे. एक म्हणजे जो सुरुवातीला मी आता पुसटसा उल्लेख केला, दुय्यम रजिस्ट्रार जो आहे, दुय्यम निबंधक जो आहे तो बिलकुल चेक नाही, रक्कम नाही असं असताना तो खरेदी करून देतो कशी? दुसरं, त्यातला जो तहसीलदार आहे सूर्यकांत येवले यांनी त्या जमिनीचा कब्जा द्यावा असं पत्र सुद्धा द्यायचं धाडस दाखवलं. आणि तिसरं म्हणजे यातनं लक्षात घ्या की हा केवळ एका जमिनीपुरता, एका व्यक्तीपुरता मर्यादित विषय नाही आहे. सरकारी जे अधिकारी आहे ते कशा पद्धतीनं काम करतात बघा, की सरकारची जमीन आहे म्हणजे कुठलाही महसूल अधिकारी असेल तर तो अगदी तलाठी असो किंवा विभागीय आयुक्त असो, त्याची खरं तर मूलभूत दोनच कामं असतात. एक म्हणजे सरकारसाठी महसूल कसा जमावली हे बघणं, आणि दुसरं म्हणजे सरकारी जमीन, सरकारी मालमत्ता आहे तिचं रक्षण करणं, तिचं राखण करणं. या केसमध्ये काय झालंय तर तहसीलदार सारख्या माणसानेच ती सरकारी जमीन कशी विकली जाईल याच्यासाठीचा प्रयत्न केलेला दिसतोय. असं काम त्या सूर्यकांत येवलेंचं दिसतंय. पण येवलेबद्दल तर खरं वेगळा एक एपिसोड करावा लागेल अशी त्यांची एकूण ख्याती आहे.
सेवेतनं किमान दोनदा निलंबित झाल्यानंतर त्यांना रिस्टोअर करण्यात आलं. तर त्याच्यावरती पुन्हा आपल्याला एक वेगळा चांगला एपिसोड करता येईल, कारण त्यांच्या खूपच गोष्टी ज्या आता कानावर येतात त्या फार भयंकर आहेत. पण मूळ मुद्दा मला सूर्यकांत येवले किंवा ते जे जे रजिस्ट्रार होते त्या कोरेगावच्या प्रकरणात ते तारू यांच्यापुरता नाही आहे. मला असं वाटतं की राज्यकर्त्यांनी, जे जबाबदार लोक आहेत त्यांनी खूप विचार करण्याची गोष्ट आहे. बघा की सूर्यकांत येवले नावाचा दोनदा की तीनदा, मी दोनदा म्हणतोय पण बहुतेक तो असं म्हणतात की तो तीनदा सस्पेंड झाला सेवेतनं. अशा व्यक्तीला पुन्हा सेवेत घेताना तुम्ही सेवेत घेता आणि पुन्हा अत्यंत महत्वाची जबाबदारीची पदं देता, हे कुणाच्या तर आशीर्वादाशिवाय होत नाहीये. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की प्रशासनामध्ये असे अनेक येवले आहेत, अनेक अधिकारी आहेत, पण सरकार म्हणून, जबाबदार व्यक्ती म्हणून मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी या पद्धतीनं काम करणाऱ्या लोकांना अभय देताना त्यांच्याकडे आपण काय प्रकारची जबाबदारी देतोय, किमान अशा लोकांचं चारित्र्य बघून तरी त्यांच्याकडे जबाबदारी द्यावी. पुन्हा एकूणच पुणे विभागामध्ये, विशेषतः पुणे आणि परिसरामध्ये एकूण जागा, त्यांच्या किमती, या सरकारी जमिनींच्या एकूण राखणीचं काम हे जबाबदार लोकांकडे द्यायला हवं. ज्यांचं चारित्र्यच नाही असे लोक अत्यंत जबाबदारीच्या ठिकाणी बसवल्यानंतर याच्यापेक्षा वेगळं काही होण्याची अपेक्षा नाहीये. मूळ विषय खरं तर मला जो बोलायचा आहे तो बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. महत्वाचा विषय आजच्या आपल्या व्हिडिओचा आहे तो म्हणजे एवढं सगळं झाल्यानंतर ही दोन प्रकरणं लागोपाठ घडलेली आहेत, आपल्या समोर आलेली आहेत, आपल्याला माहित नाही अशी किती प्रकरणं निघतील भविष्यात माहित नाही. पण एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा का दाखल होत नाही? कालपासून, काल रात्रीपासून, विशेषतः आज सकाळपासून प्रत्येक मराठी माणसाच्या मनात हा प्रश्न आहे की अरे एका कंपनीचा 99% भागीदार असलेला जो मालक आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल होत नाही आणि जो 1% भागीदार आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो, हे कसं काय? तर मी काय अधिकाऱ्यांशी आज बोललो, कारण मलाही तो प्रश्न पडला होता सकाळी की असं कसं काय होऊ शकतं, पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी असं म्हटलं होतं की पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल होईल, पण तो का झाला नाही याचा मग मी आज जर शोध घेतला तर मला असं कळालं की म्हणजे अर्थात अधिकाऱ्याने दिलेली माहिती आहे ती मी फक्त आपल्याला शेअर करतो आहे. त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की खरेदी करताना ज्यांच्या सह्या आहेत आणि जे मध्यस्थ आहेत अशाच लोकांवरती कायद्यानं गुन्हा दाखल होऊ शकतो. आज जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीनुसार digvijay patil, दिग्विजय अमरसिंह पाटील जे पार्थ पवारांचे मामे भाऊ आहेत, त्या सगळ्या कागदपत्रांवरती म्हणजे खरेदीच्या कागदपत्रांवरती ज्या सह्या आहेत त्या digvijay patil यांच्या आहेत आणि त्यामुळं त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. जरी कंपनीचे मालक ते 1%च असले तरी या संपूर्ण व्यवहारामध्ये सह्या त्यांच्या आहेत, स्वाक्षऱ्या त्यांच्या आहेत, त्यामुळं हा जो गुन्हा आहे तो त्यांच्यावरतीच दाखल झालेला आहे. मग प्रश्न असा पडतो की पार्थ पवार गुन्हेगार नाही आहेत का? तर पार्थ पवार तर त्या कंपनीचे मालक आहेत, 99% शेअर भागीदार ते आहेत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल का होत नाही? तर मला असं वाटतं की कालचा जो गुन्हा आहे तो खरेदीच्या संदर्भानं आहे, सरकारची फसवणूक करून केलेली खरेदी आणि म्हणून तो गुन्हा दाखल झालेला आहे. आणि तो गुन्हा दाखल करताना मी मग आता सांगितलं तसं की त्या खरेदी खतावरती ज्यांच्या सह्या आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. बघा तुम्ही की दोन्ही केसमध्ये पार्थ पवारांच्या कुठंच सह्या नाही आहेत. असं सांगितलं जातं की काही दिवसापूर्वी या सगळ्यांचे अधिकार जे आहेत, सह्यांचे अधिकार जे आहेत, ते ती जी कंपनी आहे अमेडा होल्डिंग्स LLP जी आहे, ते कंपनीच्या संपूर्ण म्हणजे कंपनीचे संचालक म्हणजे पुन्हा हे दोघंच संचालक आहेत, असं एक ठराव केला की सह्याचे अधिकार digvijay patil यांना देण्यात आले आणि त्यामुळंच त्यांचा बळी गेला. बळी गेला असं मी म्हणणार नाही, कारण ते दोघंही तितकेच जबाबदार आहेत, म्हणजे अमरसिंह पाटील सुद्धा तितकेच जबाबदार आहेत आणि अर्थात parth pawar सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. अर्थात मी म्हटलं तसं की जरी या खरेदी खतामध्ये त्यांचं नाव नव्हतं त्यामुळे त्यांच्यावरती थेट काल गुन्हा दाखल झाला नाही, पण कंपनीनं सरकारची फसवणूक केली आहे. जरी खरेदी खतावर त्यांनी सह्या केल्या नसल्या तरी ज्या कंपनीचे ते 99% मालक आहेत त्या कंपनीनं हे खरेदी खत केलेलं आहे, त्या कंपनीनं ही सरकारची फसवणूक केलेली आहे दोन्ही ठिकाणी. मी आता केवळ कोरेगाव पार्कच्या जमिनीचं बोलत नाही आहे, मी शिवाजीनगर जी वाकडेवाडीतली जी बोपडीच्या हद्दीतली जी जागा आहे 15 एकर 35 गुंठे, तिचाही व्यवहार याच लोकांनी केलाय. digvijay patil तिथेही त्यांच्या सह्या आहेत. पण याचा अर्थ दोन्ही ठिकाणी पार्थ पवार हे जबाबदार नाहीत असं बिलकुल नाही, कारण त्या कंपनीचे प्रमुख त्या अर्थानं ती आहेत. कोणाला तर अधिकार दिले म्हणून केवळ तो माणूस आता तुम्ही म्हणू शकता आणि गुन्हा दाखल करू शकता त्या संबंधितावर, पण पार्थ पवारांवरती सुद्धा संपूर्ण या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाल्यानंतर निश्चितपणे गुन्हा दाखल होऊ शकतो. काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर मी आता जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो, पण त्याला काही काळ काही गोष्टीचा शोध घ्यावा लागेल. या संपूर्ण प्रकरणाचा तपास झाल्यानंतर पार्थ पवारांवरती सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. मला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो सांगायचा आहे तो म्हणजे खरोखरच सरकारनं या निमित्तानं या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जर एकूण मुद्रांक शुल्क विभागाचं कामकाज बघितलं तर राज्यभरामध्ये सहाय्यक दुय्यम निबंधक अशी एक ती पोस्ट असते. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किमान महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक असं हे कार्यालय आहे. पण यातली जी अधिकारी जे आहेत, इथं जे निवड होणारे जे अधिकारी आहेत, तर एकूण त्यांची जर तुम्ही पात्रता पाहिली तर असे घोटाळेबाज अधिकारी त्यातनं निघू शकतात अशी परिस्थिती आहे. कुठल्याही दुय्यम निबंधक कार्यालयात जा, पुण्यामध्ये अशी मला वाटतं की 20 तरी कार्यालय आहेत माझ्या माहितीप्रमाणे, आकडा कदाचित कमी जास्ती असेल. म्हणजे पुणे शहरामध्ये 20 कार्यालय आहेत, तिथं 20 दुय्यम निबंधक आहेत आणि यातल्या बहुतांश ठिकाणी एकतर वरिष्ठ म्हणजे तिथली जागा रिक्त आहे, दुय्यम निबंधक रिटायर झालेले आहेत, मग त्या ठिकाणी कोणीतरी तिथंच वरिष्ठ लेखनिक असलेला माणूस तिथं दुय्यम निबंधक म्हणून ॲडिशनल चार्ज म्हणून काम बघतो. जवळपास मला वाटतं निम्म्या अर्ध्या तरी पुण्यातल्या सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये अशा पद्धतीचं काम करणारे लोक आहेत. मला असं वाटतं की ज्या विभागाकडनं राज्य सरकारला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पैसे मिळतात, सर्वाधिक महसूल मिळतो, अशा मुद्रांक शुल्क विभागामध्ये लोकसेवा आयोगाकडनं चांगल्या दर्जाचे चांगले अधिकारी घेतले तर कदाचित आत्ता जितकं उत्पन्न आहे त्याच्या दुप्पट उत्पन्न ते राज्य सरकारला मिळवून देऊ शकतील. आणि अशा मानसिकतेचे, अशा पद्धतीचे अधिकारी आहेत त्यांनाही काही प्रमाणात चाप बसायला मदत होईल. केवळ आत्ता हा तात्कालिक घटना घडली म्हणून अजित पवारांना आपण दोष देणं किंवा पार्थ पवारांना दोष देणं, या पलीकडे जाऊन सरकारनं सुद्धा यातनं काहीतरी धडा घेऊन राज्य सरकारनं सुद्धा आपली व्यवस्था सुधारणं हे मला वाटतं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. अनेक गोष्टी भविष्यात घडणार आहेत. रोजच आपण या विषयावरती जशी काही डेव्हलपमेंट असेल त्या पद्धतीने बोलूया. तोपर्यंत इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.